नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारच्या अर्थसंकल्पाची प्रतीक्षा सर्वांनाच लागली होती. काल दिनांक 23 तारखेला आर्थिक वर्ष 2024-2025 साठीचा देशाचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी दोन मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहे. पाहूया सविस्तर. 1. नैसर्गिक शेतीवर जोर. मोदी सरकार गेल्या 2 दशकात नैसर्गिक शेतीवर जोर देत आहे. जगातही विषमुक्त शेतीवर भर देण्यात येत आहे. सेंद्रिय उत्पादनाला सध्या बाजारात चांगला भाव मिळत आहे. सेंद्रिय तांदूळ, सेंद्रिय गहूपासून अनेक सेंद्रिय खाद्यपदार्थाला जागतिक बाजारात चांगला भाव मिळत आहे. रसायनमुक्त शेतीकडे मोदी सरकारने मोठे पाऊल टाकलं आहे. देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी बळ देण्यात येणार आहे. यासाठीचं प्रशिक्षण आणि माहिती देण्यात येणार आहे. 2. तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भरता. तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भरतेचा नारा देण्यात आला आहे. त्या अंतर्गत सर्व तेलबिया उत्पादक पिकांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यामध्ये मोहरी, भुईमुग, सूर्यफूल, तीळ, सरकी आणि इतर तेलबिया पिकांचा समावेश करण्यात आला आहे. शेतीसाठी केंद्र सरकारने या बजेटमध्ये 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्याची घोषणा केली आहे. निर्मला सीतारामन यांनी याविषयी घोषणा केली आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.